आहात. काय मागणी देवाचरणी घेतलेली आहे किंवा काय साकडं घातलेलं आहे?
देशाचे श्रद्धेय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि देशाचे लोहपुरुष गृहमंत्री अमितभाई शाह यांचा आशीर्वाद घेऊन महाराष्ट्रामध्ये अभूतपूर्व ऐतिहासिक यश माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी प्राप्त केलेले आहे. महाराष्ट्रातील महायुतीच्या विजयाचे शिल्पकार देवेंद्र फडणवीस साहेब आहेत आणि म्हणून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी ते विराजमान व्हावेत, त्यांच्या हातून महाराष्ट्र सुजलाम सुफलाम व्हावा आणि त्यांना त्यासाठी दीर्घायुष्य लाभावं यासाठी त्यांचं कुलदैवत नरसिंह महाराज यांच्या दर्शनाला आम्ही आलो. दर्शन झालं, अभिषेक झालेला आहे आणि हेच साकडं घातलेलं आहे. महाराष्ट्र सुखी आणि संपन्न व्हायचं असेल तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस साहेबांना संधी मिळावी. महाराष्ट्र मजबूत झाला तर देश मजबूत होईल आणि देश परमवैभवाला जावा हेच स्वप्न भारतातील 140 कोटी लोक घेऊन जगत आहेत आणि हे स्वप्न साकार करायचं असेल आणि मोदींच्या स्वप्नातील विकसित भारत हे स्वप्न साकार करायचं असेल तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस साहेब असले पाहिजे, अशी आमची नम्र भावना आहे आणि याच भावनेने आम्ही या ठिकाणी दर्शनाला आणि साकडे घालायला आलेलो आहे.
महायुतीच्या एवढ्या मोठ्या प्रमाणात जागा निवडून येऊनही अजूनपर्यंत सरकार स्थापन झालेलं नाही, नेमकं काय पीडा आहे?
काही नाही की गठबंधन पक्षामध्ये नेत्यांशी सुसंवाद, मंत्रिमंडळात खात्यांचं वाटप, आगामी धोरण या सर्वांवर विचारविनिमय करून निर्णय घ्यावा लागतो. विचाराने निर्णय घेणं याला वेळ लागतो, अविचाराने निर्णय घेणं कधीही होऊ शकतं. त्यामुळं विचारपूर्वक काम करायचंय म्हणून थोडा वेळ लागतोय, परंतु ती वेळ संपलेली आहे. आता 5 डिसेंबरला मुंबईच्या आझाद मैदानावर दुपारी 1 वाजता देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सरकारचा शपथविधी होणार आहे.
शिंदे कुठेतरी नाराज आहेत म्हणून अशा बातम्या येत आहेत, काय सत्य आहे?
ही अफवा आहे, परंतु मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी स्वतः प्रेस घेऊन सांगितलेलं आहे की मी नाराज नाही. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, देशाचे गृहमंत्री अमितभाई शाह जो निर्णय घेतील तो मला मान्य आहे, असं त्यांनी स्वतः प्रेस समोर येऊन डिक्लेअर केल्यानंतर ते नाराज आहे असं म्हणणं ते चुकीचं होईल.
गृहमंत्री पदासाठी लांबत चालले असं?
असं काही नाही. ही तुम्ही सर्व मित्रमंडळींनी महाराष्ट्रातल्या जनतेमध्ये थोडं का होईना पण चर्चा झाली पाहिजे, सुसंवाद झाला पाहिजे काहीतरी, म्हणून ती चर्चा आहे, परंतु त्या चर्चेला काही अर्थ नाही.
महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी असं वातावरण तयार झालंय की ईव्हीएम मशीनचा घोटाळा झाल्यासारखं असं जनतेतून असा सूर येत आहे. आपलं काय म्हणणं आहे?
तो जनतेचा सूर नाही. जे चारी मुंड्या चीत झालेले आहेत अशा विरोधकांना स्वतःची आबरू झाकण्यासाठी ते ईव्हीएम वर आरोप करत आहेत, बाकी काही नाही. आता झारखंडमध्ये त्यांचं सरकार आलं, मग त्यावेळेस त्यांनी ईव्हीएम मध्ये घोटाळा झाला असं अजिबात म्हटलेलं नाही. लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला थोडं यश जास्त प्राप्त झालं, त्यावेळेस ईव्हीएम मध्ये घोटाळा आहे असं ते म्हटलेलं नाही. म्हणजे जेव्हा जेव्हा विरोधकांचं तोंड कलंकित होतं, ते कलंकित तोंड झाकण्यासाठी ईव्हीएम वर आरोप करायचा ही पद्धत आहे. जनतेमध्ये काही नाही. जनतेने निर्विवाद बहुमत हे महायुतीला दिलेलं आहे.
भारत माता की जय! भारत माता की जय! देवेंद्रजी फडणवीस साहेब, आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.